एका ताईंनी मला कमेंट केला होता की ताई, तुम्ही दुर्गा सप्तशतीचे पाठ करता आणि कुंकुमार्चन करता, तर त्याची थोडी माहिती सांगा. तर मी ज्या पद्धतीने करते ते मी तुम्हाला सांगते. तर मी संध्याकाळी 5 ते 8च्या दरम्यान ह्या सेवा करते आणि ह्या सेवा करायला बसण्याआधी हातपाय वगैरे स्वच्छ धुवून येते आणि त्यानंतर मग मी कुंकुमार्चनला सुरुवात करते. तर श्रीयंत्रावर मी कुंकुमार्चन करते. कुंकुमार्चन करत असताना मी एक माळ ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमो नमा या मंत्राची करते आणि त्याच्यानंतर मग मी 16 वेळेस मी श्री सुक्तम म्हणून कुंकुमार्चन करते आणि शेवटी एकदा फलश्रुती म्हणते. कुंकुमार्चन करून झाल्यावर मग मी दुर्गा सप्तशतीचा पाठ करते. तर हे बघा, हे माझ्याकडे पुस्तक आहे. हा फोटो माझ्याकडे होता, तो मी लावला पुस्तकाला. हाच फोटो होता, हा खूप छान फोटो होता, तर तो पण मी पुस्तकाला लावला. तर हे दुर्गा सप्तशतीच्या पाठाचं जे पुस्तक आहे, तर मी पहिल्या पानापासून तर शेवटच्या पानापर्यंत सगळं त्याच्यामध्ये जे काय आहे ते सगळं वाचन करते. आणि या सगळ्या सेवा करत असताना घरात कुणी असलं तरी त्यांच्याशी बोलत नाही. अशा पद्धतीने मी या सेवा करते. मी जसं करते तसं मी तुम्हाला सांगितलेलं आहे.